करवीर तालुक्यातील कोपर्डे ग्रामपंचायतच्या नूतन सरपंचपदी मिताली संभाजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीच्या वेळी माजी सरपंच SK Patil, धरण सोसायटी चेअरमन बाजीराव दत्तू पाटील, माजी पोलीस पाटील नामदेव पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष NR Patil, ग्रामसेविका स्वाती देशपांडे, मंडल अधिकारी संतोष सनगर यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड पार पडली. यावेळी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सरपंचपदी निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित सरपंच मिताली संभाजी पाटील यांनी TV next मराठीशी बोलताना TV next मराठीचं मनपूर्वक आभार मानलं. तसेच गावच्या विकासाबाबत त्यांना विचारलं असता त्या म्हणाल्या की गावचा विकास हाच माझा ध्यास आहे. विविध विकास कामं जी प्रलंबित आहे ते करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करणार आहे. त्यासाठी शासन स्तरावरती आणि वेगवेगळ्या स्तरावरती प्रयत्न करून जास्तीत जास्त निधी गावासाठी आणण्यासाठी माझा प्रयत्न राहील असं त्या म्हणाल्या. या कामी मला सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि त्याच पद्धतीनं या गावाची विकास कामाची ओळख करण्यासाठी माझा पूर्णपणे प्रयत्न राहील असं देखील त्यांनी आवर्जून सांगितलं. एक आदर्शमय आणि विकासमय गाव घडवण्याचा माझा निर्धार असून हा निर्धार पूर्ण करण्यासाठी प्रत्येकाने मला साथ द्यावी आणि आपण एकमेकांच्या साथीनं आपल्या गावाचा समृद्ध विकास करून दाखवू अशा प्रकारची ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली. दरम्यान या निवडीनंतर नूतन सरपंच मिताली संभाजी पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
माझी बिनविरोध सरपंचपदी निवड झाल्याबद्दल आमचे नेते SK Patil, Bajirao Dattu Patil दादा, नामदेव पाटील आणि NR Patil यांचे मी आभारी आहे. सातत्याने कोपर्डे गावातील विकास कामे करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. कोपर्डे गावचा विकास हाच माझा ध्यास असेल. माझ्या सरपंचपदाची दखल आपल्या चॅनेलनं घेतल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.